Congratulations.
Uncle?
Go ahead Shamli. हिम्मत करून आपल्या पप्पाला सांग की मी अविनाश सोडून इतर कोणाशी लग्न करणार नाहीये.
पण अंकल, तुमचा मुलगा? माहीत नाही. नाही, मी बिनलग्नाची राहीन, पण मी बाबांशी याबद्दल बोलू नाही शकणार.
तर मग आपल्या ममाला सांग, ती तुझ्या वडिलांशी बोलून घेईन.
ती बिचारी काय करणार? ती आजपर्यंत कधी स्वतःसाठी बोलू शकली? मग ती माझ्यासाठी काय बोलणार?
मग या बाबतीत तुला स्वतःची मदत स्वतःच करावी लागेल श्यामली. मी फक्त तुझी एवढीच मदत करू शकतो की मी कुठल्या ना कुठल्या कारणाने नील आणि तुझ्या नात्यासाठी नकार देतो.
नाही काका, प्लीज आत्ता नाही. इथे खूप वादळ येईल. मला माझी नाही, आईची काळजी आहे. सॉरी, माहीत नाही का तुमच्यावर इतका विश्वास बसला की मी तुमच्याशी ते बोलते जे मी नाही बोललं पाहिजे.
आणि मी तुझ्या विश्वासाला कधीच ठेच पोचू देणार नाही श्यामली. Trust me.
बाबा खूप कठोर आहेत, त्यांना काहीच फरक नाही पडणार. पण आई बिचारी तर.
अच्छा, तर असं करूयात की आता काही ना काही कारण सांगून हा विषय थोडा वेळ टाळूयात. हां, तू घाबरू नकोस, हे सगळं तू माझ्यावर सोड. पण सध्या तरी या गोष्टीचा उल्लेख तू कुणाच जवळ करू नकोस, तुझ्या आईशी पण नाही.
You are really great uncle. एकदा फक्त हे लग्न टळू दे, मग आम्ही काही ना काही मार्ग नक्की काढू. मी तुमचे आभार कसे मानू? तुम्ही किती चांगले आहात अंकल. जर मी तुमची मुलगी असते तर.
काहीतरी करूयात, trust me.
Thank you.
तुम्ही इथंच थांबा.
आम्ही तुमच्यावर किती खर्च करतो याचा काही अंदाज आहे तुम्हाला? तुम्ही ज्या बंगल्यामध्ये राहता त्याच्या फक्त मेंटेनन्ससाठी कंपनी 10,000 रुपये खर्च करते आणि तुम्ही तुमच्या मित्रांच्या एंटरटेनमेंटसाठी कंपनीच्या खात्यामधून हजारो रुपये खर्च करतात. कशासाठी? या खुर्च्या उभवण्यासाठी. आणि जेव्हा कंपनीवर एक छोटासा क्रायसिस येतो तेव्हा तो तुमचा बॉस जो हजारो मैल लांब बसलेला आहे त्याची झोप तुम्ही बर्बाद करता मिस्टर जनरल मॅनेजर. डिस्गस्टिंग. हा तर मिस्टर कनक मुखर्जी, आम्ही स्वीडनला तुम्हाला सैरसपाट्यासाठी नाही तर लेबर प्रॉब्लेम्सला टॅकल करण्याच्या ट्रेनिंगसाठी पाठवलं होतं. काही शिकून आला नाही आहात तुम्ही. जेव्हा बघावं तेव्हा संप होतात, तेव्हा त्या संपासाठी सिली जस्टिफिकेशन्स ऐवजी तुमच्याकडे काही नसतं. माहिती आहे मागच्या 3 महिन्यांपासून तुमच्या या एक्सपर्ट हँडलिंगमुळे कंपनीला किती नुकसान झालेलं आहे.
सर,
खामोश! वाचली मी तुमची ती रिपोर्ट. फेकून द्या ती डस्टबिन मध्ये तुम्ही. तर chief general manager mister Malhotra, जेव्हा आपल्या फॅक्टरीमध्ये इतक्या दिवसांपासून आतल्या आत लावा शिजत होता तेव्हा तुम्ही कंपनीच्या डोक्यावर तुमच्या कार्सच्या मॉडेल्स बदलण्याच्या मागे लागला होतात. हद्द झाली आता. जेव्हा आमच्या चीफची ही हालत आहे तर आम्ही दोष कुणाला देणार? आज मी आलो नसतो तर त्या लोकांनी तुम्हा महारथींच्या डोळ्यांसमोर माझ्या फॅक्टरीला राखेचा ढीग बनवून टाकला असता. बोला, उत्तर द्या.
सर, काय बोलू मी आता तुम्हाला? तुमच्या आणि तुमच्या मेवण्यामध्ये इतके प्रॉब्लेम्स आहेत की खरंच आम्हाला कळत नाहीये की आता आम्ही काय केलं पाहिजे. हे सगळं रणवीर सिंगनी केलंय.
रणवीर सिंग सोबत माझा कुठलंच नातं नाहीये. मला माहितीये की सगळं काही तोच घडवतोय आणि ही गोष्ट मी तुम्हाला किती वेळा सांगितलेली आहे. आता तुम्ही मला सांगा की तुम्ही काय करताय?
सर, तुमच्या आणि त्यांच्या ह्या नात्याला बघून तर आम्ही खरंच काही नाही करू शकत आहे.
ओ हो, तुम्ही करूही काय शकता? तुमच्या ती समजच नाहीये फॅक्टरी चालवण्याची. आपल्या कमजोरीवर पडदा टाकण्याचं काम नका करू. I want everything in order.
काळजी करू नका, सगळं व्यवस्थित होऊन जाईल सर.
माहित आहे, माहित आहे, माहिती आहे किती ऑर्डरमध्ये आहात तुम्ही. जर प्रत्येक गोष्ट ऑर्डरमध्ये असती तर माझं काम सोडून मला इथे यावं लागलं नसतं. माहिती आहे तिथे कोण आलेलं आहे?
The great business tycoon of Zambia, mister Gautam Bedi. ते माझे मित्र आहेत, माझे होणारे व्याही आहेत. त्यांना सोडून मला इकडे यावं लागलं, कळतंय तुम्हाला?
I am sorry sir, खूप गरजेचं होतं म्हणून फोन करावं लागलं तुम्हाला.
आणि त्या शेकडो मजुरांपैकी काही जणांना तुम्ही टॅकल करू शकला नाहीत मिस्टर भट्टाचार्य, याचं उत्तर द्याल तुम्ही?
कमी लोक काय सर, शेकड्यांनी लोक आपल्या बरोबर आहेत.
त्यामुळे हाणामारीचा धोका निर्माण झाला सर. आणि रणवीर सिंगच्या फॅक्टरीमधनं गुंड हल्ला करायला हत्यार घेऊन आले.
पुन्हा तोच Ranbir Singh, Ranbir Singh, disgusting! Ranbir Singh, Ranbir Singh, hell hell!
हे बघा, हे बघा, 2 मिनिटं थांबा, मी सरांना विचारते. 2 मिनिटं.
सरक.
सर, सर, मी ह्यांना खूप थांबवायचा प्रयत्न केला पण.
It's all right. ज्या माणसाचा क्लासच नसेल त्याच्याशी काय नाराज व्हायचं? अशा लोकांच्यात एवढे पण संस्कार नाहीत की कोणाच्याही खोलीमध्ये जाण्याच्या आधी दरवाजा नॉक करायचा असतो. जेनिफर, तू जाऊ शकतेस.
ठीक आहे सर.
बोला, मी तुमची काय सेवा करू शकतो?
ठाकूर रणबीर सिंग, तू क्लासच्या गप्पा मारणार? सगळ्या दुनियेला माहिती की तुझा क्लास काय. आपल्या बहिणीची इस्टेट हडप केल्यानंतर आपल्या खानदानाची टिमकी वाजवणारा, आपल्या मेहुण्याच्या फॅक्टरीमध्ये आग लावण्यासाठी गुंड पाठवणारा मला क्लास शिकवणार?
ठाकूर गुंड नाही, सिंह पाळतात.
मी तर आत्ताच जाऊन त्यांना सांगेन, तुम्ही जसे आला आहात तसेच परत जा. ही तर जबरदस्ती आहे. तू त्यांच्या मुलाला बघितलं नाहीस, तुला त्याच्याशी लग्न नाही करायचंय, तरी त्यांनी ठरवलंय की तू त्यांची सून होणार आहेस. त्यांच्यापेक्षा जास्ती मला तुझ्या वडिलांचा राग येतोय.
अशी घाई करून काहीच उपयोग नाहीये अविनाश. परिस्थितीचा सामना करायला शिक. आणि परिस्थिती ही आहे, आपण हतबल आहोत. आपण काही नाही करू शकत.
तू असशील हतबल, मी नाहीये. मी हे लग्न नाही होऊ देणार.